नमो बुद्धाय. आज आपण पाहणार आहोत अजातशत्रूविषयी माहिती. तुम्हाला माहीत आहे का अजातशत्रूच्या आईला रक्त पिण्याचे डोहाळे का लागले होते? अजातशत्रूच्या जन्मानंतर राजाने त्याला त्याच्या आईपासून दूर का ठेवले? भगवान बुद्धांनी राजा बिंबिसाराला वाचवण्यासाठी काय प्रयत्न केले? देवदत्तावर अजातशत्रूची एवढी मेहरबानी का होती? ह्या सर्व कधीही न ऐकलेल्या गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगोदर जाणून घेऊया अजातशत्रू या नावाचा अर्थ. तर अजातशत्रू म्हणजे जन्माच्या अगोदरच, म्हणजे आईच्या पोटात असतानाच त्याला शत्रू घोषित केले असा अजातशत्रू. अजातशत्रू राजा बिंबिसार व राणी कौशलदेवी यांचा पुत्र. तो जेव्हा आईच्या पोटात होता तेव्हा राणीला डोहाळे लागले, पण तिचे डोहाळे इतर स्त्रियांपेक्षा, राण्यांपेक्षा वेगळे होते. तिला डोहाळे लागले होते राजाच्या दंडाचे रक्त पिण्याचे, आणि हे फार भयंकर होते. त्यामुळे ती कुणाला काही सांगू शकत नव्हती. ती फार अस्वस्थ असायची. राजाने बघितले की राणी बेचैन अस्वस्थ आहे, म्हणून राजाने त्याचे कारण विचारले. राणी तेव्हा काहीही सांगत नव्हती. त्यामुळे राजा म्हणाला, मला सांगायचे नसेल तर दुसऱ्या कुणाजवळ सांग. राजाने खूपच आग्रह केल्यावर राणीने तिच्या डोहाळ्याबद्दल सांगितले. तेव्हा राजाने राजवैद्याला बोलावले व आपल्या दंडाला सोन्याच्या सुरीने कापून एका सोन्याच्या वाटीत रक्त काढले व त्यात पाणी मिसळून राणीला पिण्यास दिले. जेव्हा ही गोष्ट ज्योतिषाला समजली तेव्हा ज्योतिष्य म्हणाला, हा गर्भ राजाचा शत्रू होईल आणि याच्याकडून राजा मारला जाईल. राणीला या ज्योतिषाची भविष्यवाणी समजली की माझ्या गर्भातून जन्माला येणारे बाळ राजाला मारून टाकेल. तेव्हा तिने त्या बाळाला जन्म न देण्याचे ठरविले व त्या गर्भाला पाडण्यासाठी ती प्रयत्न करू लागली. जेव्हा राजा बिंबिसाराला हे कळले तेव्हा त्याने राणीला तसे न करण्याचा सल्ला दिला आणि म्हणाला, तुझ्या या गर्भात मुलगा आहे का मुलगी हेही आपल्याला माहीत नाही. तू जर हा गर्भ पाडलास तर सगळीकडे आपली बदनामी होईल. तरी पण राणीने निश्चय केला की याचा जन्म झाल्यावर याला मारून टाकेल. त्यामुळे राणी बाळंतीण झाल्यावर राजाने त्या बाळाला राणीपासून दूर ठेवले व बऱ्याच दिवसानंतर राणीला ते बाळ दाखविण्यात आले. त्या मुलाबद्दल तिच्या मनात स्नेह माया उत्पन्न झाली आणि त्यामुळे ती त्याला मारू शकली नाही.
एकदा भगवान बुद्ध पाचशे भिक्षू समवेत राजा बिंबिसाराच्या घरी भोजनाकरिता आले होते. राजाने त्यांचे स्वागत केले. त्यांना बसण्यासाठी आसने टाकली. त्यांच्यासाठी स्वादिष्ट प्रकारचे भोजन तयार केले व स्वतःच्या हाताने भगवंतांना वाढले. भगवान व भिक्षू संघाचे भोजन झाल्यावर राजाने त्यांना अभिवादन केले व एक उंच आसन त्यांना बसण्यास दिले. भगवंताने अनुमोदन केले व धर्म उपदेशास प्रारंभ केला. राजा ध्यान देऊन ते ऐकत होता. तेवढ्यात चांगले कपडे घातलेला, आभूषणे धारण केलेला, सजून धजून आलेला अजातशत्रू राजाच्या मांडीवर येऊन बसला. राजा त्याचा लाड करू लागला. भगवंताचा उपदेश देणे चालूच होते, पण राजाचे त्यांच्याकडे लक्ष नव्हते. राजा काही ऐकत होता तर काही ऐकतही नव्हता. त्या मुलामध्ये त्याचे लक्ष होते. त्याचे लाड करण्यात तो गुंग झाला होता. भगवंताने बघितले की राजाचे धर्म ऐकण्यात लक्ष नाही आणि राजाला हेही माहीत होते की ह्या आपल्या मुलाकडून आपली हत्या होणार आहे याचे त्याला भान नाही. म्हणून भगवंताने त्याला सजग करण्यासाठी, त्याला भानावर आणण्यासाठी त्याला म्हणाले, महाराज, पूर्वीच्या काळी राजे लोक पुत्राकडून राज्य हिरावून घेतल्या जाण्याच्या आकांक्षाने, भीतीने राजकुमाराला एका गोपनीय स्थानी ठेवत असत, त्याला लपवत असत आणि आज्ञा देत असत की जेव्हा मी मरेल तेव्हा त्याला घेऊन या व त्याला सिंहासनावर बसवा. तेव्हा राजाने विचारल्यावर भगवंताने एका जन्मातील एक सविस्तर गोष्ट सांगितली, पण राजाचे त्यांच्याकडे बिलकुल लक्ष नव्हते. बरेच दिवस झाले. राजपुत्र मोठा झाला. देवदत्त भगवान बुद्धाचा अगोदरपासूनच द्वेष करीत असे, असे आपण ह्यापूर्वी पाहिलेले आहे. भगवान बुद्धांना मारून भिक्षू संघाचा प्रमुख होण्याचा त्याचा मानस होता आणि ह्यामध्ये अजातशत्रूला सामील करून घेण्यासाठी तो राजगृह येथे आला. अजातशत्रूला वाटत असे की देवदत्त हा एक सिद्ध योगी आहे व तो जे म्हणेल ते तो करत असे, ऐकत असे. देवदत्ताचा उद्देश भगवान बुद्धांना मारण्याचा होता, परंतु राजा बिंबिसार हा गौतम बुद्धांचा परमभक्त होता. त्यामुळे भगवान बुद्धाला मारणे शक्य नव्हते. म्हणून त्याने राजा बिंबिसारालाच मारण्याचे षडयंत्र रचले. तो अजातशत्रूला म्हणाला, तुझ्या वडिलांचे आयुष्य किती आहे ते माहीत नाही. त्यांचे निधन होईल तोपर्यंत तर तूही वयस्कर होशील आणि त्या वयात तू या राज्याचा काय उपभोग घेशील? तेव्हा तू यांना आताच मारून टाक आणि हे राज्य घेऊन टाक. अजातशत्रूच्या चित्तात राजाच्या हत्येचे बीज अगोदरपासूनच होते, पण त्याला देवदत्ताने खत पाणी घातले.
अजातशत्रूला त्याचे म्हणणे पटले. तो मध्यरात्री बगलेत सुरा घेऊन राजा जिथे झोपला होता तिथे गेला. पण राजाच्या शिपायाने त्याला पकडले. राजाच्या नियमानुसार त्याला मृत्यूदंडाची शिक्षा द्यायला पाहिजे होती, पण वडिलांचे प्रेम तिथे आडवे आले. तो दोषी असताना सुद्धा राजाने त्याला दंड दिला नाही. त्यानंतर राजाने विचार केला की मी जेव्हा किशोर अवस्थेमध्ये होतो तेव्हा माझ्या वडिलांनी माझ्यावर हे राज्य सोपविले होते, तसेच मीही अजातशत्रूला हे राज्य सोपवायला पाहिजे व त्यांनी अजातशत्रूला राजगादीवर बसविले. पण देवदत्ताचा उद्देश काही सफल होत नव्हता. त्यामुळे त्याने पुन्हा अजातशत्रूचे कान भरले. तो म्हणाला, बिंबिसाराला कारागृहात टाक, त्यामुळे त्याची जी राजभक्त प्रजा आहे त्यांचा संपर्क राहणार नाही. अजातशत्रूने तसेच केले. राजा बिंबिसाराला क्रा कारागृहात टाकले. एवढेच नव्हे तर त्याला मारण्याचाही प्लॅन बनवला. त्याला उपाशी ठेवून मारून टाकण्याचे ठरविले. कारागृहात त्याला जेवण न देण्याचे आदेश दिले. आपल्या पतीला जेवण दिले जात नाही, त्याला उपाशी ठेवण्यात येत आहे, हे जेव्हा अजातशत्रूच्या आईला कळले तेव्हा ती स्वतः त्याच्यासाठी घेऊ जेवण घेऊन जात असे. पण अजातशत्रू तिला जेवण घेऊन जात जाऊ देत नसे. तेव्हा ती चोरून त्याच्यासाठी खायला नेत असे. जेव्हा अजातशत्रूला याची माहिती कळली तेव्हा त्याने त्याच्या आईचे कारागृहात जाणे बंद केले. अजातशत्रूने नाना तऱ्हेच्या यातना दिल्या. त्या राजा बिंबिसाराला असह्य झाल्या. तेव्हा त्याने अहो बुद्ध, अहो धर्म, अहो संघ असे स्मरण केले व प्राण त्यागले. तो चातुर्महाराजिक देवलोकात उत्पन्न झाला. त्याच दिवशी अजातशत्रूला मुलगा झाला. मुलगा झाल्याचे पत्र व पित्याचे निधन झाल्याचे पत्र दोन्ही एकाच वेळी राजाकडे आले. मुलगा झाल्याची बातमी राजाला अगोदर सांगण्यात आली आणि ते पत्र राजाच्या हातात देण्यात आले. त्या क्षणी त्याला पुत्राविषयी प्रेम उत्पन्न झाले. पुत्रप्राप्तीच्या बातमीने त्याच्या संपूर्ण शरीरामध्ये सुखद अनुभूती आली. त्याला त्याचे बालपण आठवायला लागले. मी जेव्हा जन्मलो तेव्हा माझ्या वडिलांनाही असाच आनंद झाला असेल, तेही असेच खुश झाले असतील असे त्याला वाटायला लागले. त्याला आपल्या वडिलांची आठवण झाली व त्याने आदेश दिला की अरे जा आणि माझ्या वडिलांना सोडून द्या. तेव्हा जो पत्र घेऊन आला होता तो म्हणाला, आता काय सोडवता राजा, असे म्हणून दुसरे पत्र अजातशत्रूच्या हातात दिले, ज्यात त्याच्या वडिलांच्या निधनाची बातमी होती. ही वार्ता ऐकून त्याला खूप दुःख झाले. तो रडत रडत आईकडे गेला व म्हणाला, आई, मी जेव्हा जन्मलो तेव्हा माझ्याप्रती माझ्या पित्याला असा स्नेहभाव उत्पन्न झाला असेल, तेही असेच खूप खुश झाले असतील.
आपण केलेल्या वाईट कृत्याबद्दल अजातशत्रूला खूप पश्चाताप झाला व त्याने रडत रडत आपल्या पित्याचा अंत्यसंस्कार केला. तर ही होती अजातशत्रूविषयी माहिती. ही नवीन माहिती तुम्हाला आवडली असल्यास इतरांना शेअर करा व आमच्या चॅनलवर नवीन असल्यास लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.